नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, दोन हजार पंचवीसमध्ये जी नवोदयची परीक्षा होणार आहे अशा या परीक्षेसाठी असणारे उपयुक्त गणित आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. असाच मी आज एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की ज्याचा उपयोग तुम्हाला या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. हो, पण तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर बघूयात विद्यार्थ्यांनो, आपण आज या आपल्या व्हिडिओमध्ये पहिलं गणित आपल्याला काय विचारत आहे ते बघा. तर एक सहा साठ भागिले सात गुणिले शून्य अधिक एकोणपन्नास असा प्रश्न आहे. एकोणपन्नास भागिले सात गुणिले शून्य अधिक एकोणपन्नास. तर ही जी पदावली आहे किंवा हे जे गणित आहे तर याचं उत्तर किंवा हे जे गणित आहे ते सोडवताना सुरुवातीला कशा पद्धतीने सोडवायचं आहे, तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला माहितीच आहे की असे गणित किंवा एकापेक्षा जास्त क्रिया जर एका पदावलीमध्ये आल्या असतील, एका गणितामध्ये आल्या असतील तर आपण त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर भागाकाराची पद्धत करत असतो, मग गुणाकाराची, मग बेरजेची आणि मग वजाबाकीची. पण याच्यामध्ये आपल्याला फक्त बेरीज, गुणाकार आणि भागाकार एवढंच करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला भागाकाराची पद्धत करून घ्यावी लागेल. ठीक आहे, म्हणजे यांचा भागाकार करावा लागेल. सात एक सात, साती साती एकोणपन्नास, काय मिळालं? सात गुणिले शून्य अधिक एकोणपन्नास बरोबर किती, असा प्रश्न आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला गुणाकार करायचा असतो. तर विद्यार्थ्यांना आपल्याला माहिती आहे की कोणत्याही संख्येला शून्याने गुणले असता उत्तर नेहमी शून्यच येत असतं. हं? तर मग आता शून्य प्लस एकोणपन्नास, तर यांची जर बेरीज केली तर उत्तर काय मिळतं? एकोणपन्नास. पर्याय काय मिळाला? तर विद्यार्थ्यांनो याचा उत्तर आपल्याला जर आता शून्य आणि एकोणपन्नासची जर बेरीज केली तर आपल्याला काय उत्तर मिळणार आहे? एकोणपन्नास. म्हणजे उत्तर काय मिळालं आपल्याला? पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतरचं जे गणित आहे बघा, पुढीलपैकी कोणती संख्या तीन, चार, पाच व सहाने विभाज्य आहे असं विचारलेलं आहे. आता तीन, चार, पाच व सहाने विभाज्य असणारी संख्या कोणती आहे असं विचारलेलं आहे. तर तीन, चार, पाचने विभाज्य असलेली म्हणजे अशा गणितामध्ये आपल्याला नेहमी लसावी काढायचा असतो. विद्यार्थ्यांनो, परीक्षेमध्ये लसावी मसावीचं गणित शंभर टक्के येतच. तर मग आता आपल्याला ही पद्धत तर माहितीच आहे, विभाज्य असलेली संख्या काढायचं असेल तर नेहमी लसावी काढावा लागेल. लसावी काढण्यासाठी या संख्येला अगोदर दोनने भाग जाईल, तीन बेदोनी चार पाच आणि बेत्रिक सहा. त्याच्यानंतर तीनने भाग जाईल, तीन एक तीन, दोन पाच आणि तीन एक तीन. तर काय अवयव मिळाले आहेत बघा, दोन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले पाच, तर पाच दोन्ही दहा, दहा त्रिक तीस आणि तीस दोन्ही साठ. म्हणजे ऑप्शन काय मिळालं? पर्याय क्रमांक बी.
बघूयात विद्यार्थ्यांनो, गणित क्रमांक तीन मध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे ते. याच्यामध्ये नऊ, सात, शून्य आणि चार या अंकाचा वापर करून चार अंकाच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्यातील तफावत किती आहे असा प्रश्न विचारलेला आहे. विद्यार्थ्यांनो, आता गणितामध्ये काही शब्द असे आलेले आहेत की त्यामुळे मुलांमध्ये खूप कन्फ्यूज होत आहे. तर असे जे शब्द आहेत ते आपल्याला नीट लक्षात ठेवायचे आहेत किंवा याचा अर्थ जो आहे तो आपल्याला नीट ऐकायचा आहे, समजून घ्यायचा आहे. आता तफावत म्हणजे काय किंवा खप म्हणजे काय असे बरेच प्रश्न येतात. तर त्या फक्त एका शब्दामुळे विद्यार्थ्यांना त्याचा अर्थ कळत नाही आणि त्यामुळे ते गणित पूर्णपणे चुकून जातात. तर तफावत म्हणजे फरक नेहमी लक्षात ठेवायचं. तफावत म्हणजे काय असणार आहे, फरक असणार आहे. आता याच्यामध्ये विचारलेलं आहे की चार अंकाच्या मोठ्यात मोठ्या आणि त्याच संख्यापासून चार अंकाची लहानात लहान संख्या आपल्याला बनवायची आहे, तर त्या दोन्हीमध्ये असणारा फरक जो आहे तो आपल्याला त्या दिलेल्या पर्यायातून निवडायचा आहे. आता नऊ, सात, शून्य आणि चार या अंकाचा वापर करून चार अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती मिळते, तर नऊ हजार सातशे चाळीस ही मिळते. आता लहानात लहान संख्या बनवायची आहे म्हणजे आपली सुरुवात चार हजारापासून होणार आहे, कारण आपण शून्यापासून तर कोणत्या संख्येची सुरुवात करू शकत नाही. तर चार हजार एकोणऐंशी ही संख्या असणार आहे. आता याचा आपल्याला याच्यातून आपल्याला वजाबाकी करायची आहे. आता शून्यातून नऊ जात नाहीयेत म्हणजे दहा मधून नऊ गेला एक, इथं तीन झाले तेरा, तेरा मधून सात गेले सहा, इथं सहा राहिले, सहा सहा मधून शून्य जात नाहीत, सहासाठी सहा राहिला आणि नऊ मधून चार गेले तर पाच, म्हणजे पाच हजार सहाशे एकसष्ट ऑप्शन मिळतं पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतरचं बघा, चार किंवा जास्त अंकाची संख्या आठने विभाज्य असेल तर ती कशी ओळखायची? जर जर म्हणून आपल्याला काही पुढे ऑप्शन दिलेले आहेत. जर संख्या सम आहे तर ती आठने विभाज्य असेल का? नाही, हे पण चुकीचं आहे. शेवटचा अंक आठ ने विभाज्य असेल तर ती पूर्ण चार अंकी संख्या आठने विभाज्य असेल का? नाही. शेवटचे दोन अंक आठने विभाज्य असतील तर ती संख्या आठने विभाज्य असेल का? नाही विद्यार्थ्यांनो. तर जर शेवटचे तीन अंक हे आठने विभाज्य असतील तर दिलेली चार अंकी संख्या ही आठने विभाज्य आहे हे आपल्या लक्षात ठेवायचं आहे. तर याचा ऑप्शन मिळते आपल्याला पर्याय क्रमांक डी. बघूयात विद्यार्थ्यांनो, गणित क्रमांक पाच मध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे ते. एका वस्तूच्या खरेदीची किंमत आणि विक्रीची किंमत यांच्यात दोनशे चाळीसची तफावत आहे. तफावत म्हणजे फरक आहे. जर लाभ वीस टक्के आहे तर विक्री किंमत किती आहे असे विचारलेलं आहे. म्हणजे आता याच्यात त्यांनी तफावत म्हणजे फरक पण सांगितलेला आहे आणि वीस टक्के जर म्हणजे लाभ आहे त्याच्यातून तर त्याची विक्री किंमत किती आहे असं विचारलेलं आहे. बघा आता याच्यामध्ये काय करायचं आहे तर दोनशे चाळीस रुपये तफावत आहे, है ना, दोनशे चाळीस रुपये तफावत म्हणजे फरक आहे. समजा फरक, तफावत म्हणजे फरक नेहमी लक्षात ठेवायचं. तर किती वीस टक्के नफा आहे, किती वीस टक्के नफा आहे. बघा मग आता काय विचारलेलं आहे तर आपल्याला त्याची खरेदी किंमत काढायची आहे. आता वस्तूची जी किंमत आहे दोनशे चाळीसला किती आहे बघा वीस टक्के, दोनशे चाळीस वर वीस टक्के आहे तर शंभर टक्क्यासाठी किती असं विचारलेलं आहे. मग आपल्याला त्रैराशिक मांडून घ्यावं लागेल. दोनशे चाळीस गुणिले शंभर भागिले वीस करावं लागेल. हे शून्य गेला, हा शून्य गेला, बे एक बे, बे दोन्ही चार, एकशे वीस गुणिले दहा म्हणजे बाराशे रुपये आपली किंमत निघणार आहे. ऑप्शन काय मिळाला आपल्याला? पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतर बघा तीनशे साठ ग्रॅम हे किलो तीन किलोग्रॅमचे किती टक्के आहेत असं विचारलेलं आहे. तीनशे साठ ग्रॅम हे तीन किलोग्रॅमचे किती टक्के आहेत? मग आता तीनशे साठ हम्म आणि तीन किलो किलोग्रॅमचे मग खाली किती येणार? तीन हजार येणार. आणि किती टक्के आहेत म्हणून गुणाकारामध्ये काय येणार? शंभर येणार. बघा हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हा शून्य हा शून्य गेला, तीन एक तीन आणि तीन दोन्ही सहा, तर किती असेल मग? बारा टक्के. ऑप्शन काय मिळाला? पर्याय क्रमांक ए. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. आणि जे विद्यार्थी पाचवी नवोदयचा अभ्यास करत आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाहीये. भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.